आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या माध्यमातून
बॉस बॉस, हिनी जर पाण्यात गेला तर मी जाणार. लावा
ओके विठ्ठल भाई चॅलेंज.
Solapur जिल्ह्यातलं सर्वात मोठा
मला वाटलं हिनी जिंकणार आहे, कारण की आपलं Solapur चं.
हां, आपण तर Solapur ला सपोर्ट करणार ना.
अयो पोहोचलेत, आपलं तर विषयच नाही आहे. अयो पोहोचलेत तर Solapur जिंकणार आहे असं वाटायलंय मला.
पोहोचले Best of luck guys.
क्या बोला तूने?
नमस्कार मेरे प्यारे भाई और बहनों.
मजा नहीं आ रहा है.
तर आज आपण चाललो आहे शिवधार कॉलेजमध्ये दहीहंडी बघायला. एकदम बेस्ट आहे. तर गाडी इथं खडी आहे. अरे सॉरी, तिथं तिथं माझं बाईक आहे. हां, तर चला आता आपण जाऊ. इथंच थांबलो तर तिथं दहीहंडी फोडायची. तर मित्रांनो फायनली आलो आपण. काका
ए व्हॉट्सअप, काय म्हणतो Solapur ची पब्लिक. बघा आज कसला मोठा इव्हेंट होणार आहे दहीहंडीचं आणि याला पाच लाख रुपये बक्षीस आहे.
दहीहंडी
जे फोडेल हे आता जे आता ट्राय करणार आहे ते, हां First Price पाच लाख, सेकंड प्राईज नसते यामध्ये, जे फोडलं त्यालाच.
फर्स्ट फर्स्ट प्राईज
बात तो सही है.
आता पहिल्यांदा चालू आहे का? एक झालं?
हां सो नाही नाही नाही, एक सगळ्यांना एकदा सगळ्यांनी सलामी मारलेत.
या ठिकाणी माळकवठ्याचे आदरणीय महादेवजी बगले सर,
सलामी म्हणजे एकदा वॉर्मअप असतंय,
अच्छा
आदरणीय परमेश्वरजी बगले सर आणि आदरणीय परशुरामजी काळे
त्यानंतर आता हे फायनल आहे, जे मारेल त्यांना पाच लाख रुपये.
ओके, चला बघूयात मित्रांनो, इंटरेस्टिंग आहे.
सर हे सुद्धा आवर्जून या ठिकाणी स्वयं शिक्षा फाउंडेशन आणि सोनाई फाउंडेशनच्या दहीहंडी उत्सव सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
सो आता यांनी ट्राय करणार आहेत
तर या ठिकाणी सर्वांचंच पुन्हा एकदा मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
पाच लाख रुपये बक्षीस.
पैसा ही पैसा होगा.
हे जे टीम आहे, हे जे टीम आहे ठाणेचं आहे आणि इथलं Solapur चं आहे आणि इथलं
खरं तर लवकरात लवकर आपल्याला दहीहंडी फोडायची आहे.
हे बघू शकता, हे जे टीम आहे
बारामतीचं आहे.
गोपिका हा
हे बारामती आहे,
ठाण्याचं आहे, बारामती
दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न करत आहेत.
हे बारामती आहे, ते ठाणे आहे.
ठाणे. आपलं Solapur चं आहे का नाही?
अतिशय सुंदर आणि देखणं शिक्षा फाउंडेशन तथा सोनाई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं इतक्या वेळापासून आपण सर्वांनी ही जी प्रतीक्षा केलेली आहे, आपल्या सर्वांचा उत्साह इतक्या वेळा वेळापासून आहे, खरं तर आता तो शिखराला पोहोचलेला
Solapur बारामती म्हणजे Solapur च. <laughs>
लांब आहे.
असताना दहीहंडी फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे.
बाकीच्या संघांनी पण लवकरच तयार राहायचंय.
हे परत का उतरले खाली?
त्यांचं पोहोचलं नाही तिथपर्यंत मग, किंवा माणूस कम पडले. आता अजून थोडं चार पाच खालचं बेस जास्त मोठं करतात, मग त्यानंतर वर वर करतात.
अच्छा अच्छा, इंटरेस्टिंग आहे भाई देखणे में. तर चला, नमस्कार भाऊ.
तर हे पार्थ भाऊ आहेत आणि हे the the filmic filmic Sam.
त्यांना तर ओळखत असेल, हे सगळे Solapur चे सेलिब्रिटी आहेत यार.
नाही रे ब्रो,
<laughs> ह्याला तर ओळखत असेल तुम्ही.
हा समोरचा जो येलो कलरचा फोकस आहे, जो इथे सेट कडे दिसतोय तो थोडासा
हाय गाईज, मला ओळखालात का? विठ्ठल भाऊला ओळखले असतील तुम्हाला.
सोलापूरचे काका.
सरकवायचा, डोळ्यांना त्रास होतोय मान्यवरांच्या.
बाकीच्या बाजूला बारामती तुम्ही तिघही थर लावा.
चार्जिंग संपले.
सगळे संघ जेवढे आहेत ना एकत्रित प्रेसला फोटोसाठी, एकत्रित फोटोसाठी सगळेजण थर लावा.
थोडा थोडा पाऊस येत आहे.
पिवळ्या फोकसचा पोल थोडासा फिरवून ठेवा, मान्यवरांच्या डोळ्यामध्ये लाईट.
सगळे बारामती, इंदापूर, बारामती संघ लवकर तयार व्हा.
अरे बापरे, अजून खूप लांब आहे.
चला बारामती.
हे बघू शकता बारामतीचं भाई, आपलं सोलापूरचं.
मला वाटतं ह्यांनी जिंकणार आहे, कारण की आपलं सोलापूरचं.
हा आपण तर सोलापूरला सपोर्ट करणार ना.
अयो पोहोचलेत, आपलं तर विषयच नाही आहे. अयो पोहोचलेत तर Solapur जिंकणार आहे असं वाटायलंय मला.
पोहोचले
निवांत करूया, निवांत चढूया, निवांत होऊ द्या,
पोहोचले पोहोचले जवळपास
होऊ द्या, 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 होऊ द्या.
जवळपास.
जरा जर हे टीम जिंकली तर तर भाई शंभर टक्के Solapur जिंकणार आहे.
अत्यंत छान खेळ खेळलेला आहे बारामती संघाने आणि महिलांनी पण करण्याचा प्रयत्न करत आहेत.
बारामती जिंकली तर Solapur जिंकली.
बारामती आणि सोलापूरात
महिला दहीहंडी संघ
तर तिथपर्यंत पोहोचले नाही नी. अजून एकदा ट्राय करतात, म्हणजे खालनं जे आहे ते बेस मोठं करतात.
प्रताप सरनाईक साहेब जे ठाण्याचे आमदार आहेत, त्यांनी अत्यंत त्यांनी अत्यंत प्रेमाने ही टीम पाठवलेली आहे.
आता त्यांनी ठाणेवाले मुंबईचं जे आहे त्यांनी बेस मोठं केलं. आता परत
आता आपण तिकडे जाऊन बघूयात.
वा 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 वा, छान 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 सलामी देण्याचा प्रयत्न केलेला आहे महिला संघाने.
खूप लांबनं वगैरे लोक आलेत, आपण बघूया तिथं.
खाली घे रे दहीहंडी, खाली घे थोडी, खाली घे, खाली घे, खाली घे, घे खाली घे, घे खाली घे रे, घे, हा, घे, घेऊन टाक.
गेला गेला रे
हा, महिलांना आपण दहीहंडी फोडायची संधी दिलेली आहे, त्यांना आपण वा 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 वा,
गोपिकाच्या या संघाने अखेर हा मान मिळवलेला आहे. आजचा सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचा हा जो सुंदर असा देखणा,
सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय.
बाय. कुठले होते
जोरदार टाळ्यांनी या संघांचं आपण अभिनंदन करणार आहोत.
तर गाईज हे मॅच फिक्सिंग आहे, फिक्सिंग.
जोरदार टाळ्यांचा आवाज घुमला पाहिजे.
तर हे? कुठले होते? ठाणे.
ठाणे ठाणे मुंबई.
तर मित्रांनो ठाणे मुंबईचा टीम जिंकला आहे.
सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या
युवराज भैया यांच्यासाठी पण हात वर करायचं.
तर गाईज बघा, सोलापुरात असून मुंबईचे मुंबईचे मारलेत. का मारलेत भाई? फिक्सिंग असं वाटत भाई, फिक्सिंग आहे, फिक्सिंग आहे,
गाईज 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 गाईज, नाही नाही गाईज, मी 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 दहीहंडी फोडलो गाईज. गाईज स्वतः मी, ते कसं आहे माहिती आहे का गाईज, मी दहीहंडी फोडलोय. ते कसं आहे माहिती आहे का, ते पोरींना चान्स दिलो यावेळेस, नेक्स्ट टाइम मी फोडणार आहे.
दिलदार Solapur.
फिक्सिंग केलं वाटायला मला, कारण की कारण की जाऊ दे आता, का बोलायचं, जाऊ दे.
पाच मिनिटात संघाच्या प्रतिनिधींनी चारही संघाच्या प्रतिनिधींनी
ए पाट्या
बक्षीस घेऊन जायचं आहे चारही संघाच्या प्रतिनिधींनी.
आई राजा उदे उदे. काय होतं? आता बघ, आता बघ. आई राजा उदे उदे. ए, ए, ए भाई भाई भाई, ए भाई, हे काय चालू आहे?
आणि स्वयंशिक्षा फाउंडेशन यांच्या माध्यमातून
बॉस बॉस, हिनी जर पाण्यात गेला तर मी जाणार.
ओके
लावा आता.
Solapur जिल्ह्यातला सर्वात मोठा दहीहंडी उत्सव या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत,
विठ्ठल भाई चॅलेंज. हो बाय, हलगी वाजवा. दोन मिनिटांनी डान्स करणार आहेत.
बॉस,
याचबरोबर सर्व Solapur शहरवासियांच्या उपस्थितीत या ठिकाणी संपन्न झाला. थोड्याच वेळात पारितोषिक वितरण समारंभ सोहळा या ठिकाणी पार पडणार आहे. सर्वांना विनंती, कृपया आपण तिथली जायचं आहे.
नाद खुळा भाई, नाद खुळा.
सोहळा
अरे विठ्ठल गेला राव, गेला विठ्ठल गेला.
विजापूर नाका पोलीस प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनचे मनापासून आभार.
भाई साहेब बघा, नाद खुळा भाई गेला.
अतिशय मोलाचं असं सहकार्य, आजचा हा सुंदर असा भव्य दिव्य असा दहीहंडी उत्सव खरं तर त्यांच्या सहकार्य.
उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण संपन्न करूया.
विठ्ठल भाऊचा गेम झालं.
मंचावरील गर्दी अन्य लोकांनी कमी करायची आहे.
विठ्ठल भाऊचा गेम करण्यात आलेला आहे.
कृपया मान्यवरच फक्त मंचावर थांबतील.
तर मी मी स्वतः विठ्ठल भाऊला म्हणलो होतो की पाण्यात जा आणि मी येतो, पण पण मी अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलो, म्हणजे मी गेलो.
कृपया बाउन्सर बंधूंना विनंती, आपण बाकीच्या अन्य लोकांना मंचावर येऊ द्यायचं नाहीये, फक्त मान्यवरच थांबतील.
गेम कुठं बॉस? मी अर्ध्या रस्त्यापर्यंत गेलो येतो म्हणलो, पाण्यात भिजतो म्हणलो का?
सुरक्षा रक्षकांच्या सूचनेचं पालनही कृपया आपण सर्वांनी करावं अशी मी विनंती करते.
हा, मग संपला विषय बॉस. चुकलो का कुठं?
मान्यवरांच्या शुभ हस्ते आजच्या या दहीहंडी उत्सवाच्या मानकरी
कमेंट बॉक्स मध्ये मला नक्कीच सांगा.
क्या कहना चाहते हो?
ठरलेल्या संघाला आपण सर्वात प्रथम सन्मानित करणार आहोत.
असं नसतंय चीटर.
व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय युवराज भैया राठोड, स्वयंशिक्षा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सोमेशजी वैद्य, त्यासोबतच व्यासपीठावर उपस्थित आदरणीय महेशजी भंडारी, सुप्रसिद्ध उद्योजक सन्माननीय अण्णप्पा सतुबा.
तर फायनली मित्रांनो ठाणे.
खरं तर असं कोणतं क्षेत्र नाहीये की जिथं महिला मुलींनी बाजी मारलेली नाहीये आणि आजही आपल्याला पाहायला मिळालं की या गोपिकांनी अतिशय हा
छान छान छान.
तर मित्रांनो ठाण्यावरनं मॅच जिंकून म्हणजे दहीहंडी जिंकून ट्रॉफी गेले.
दहीहंडी उत्सवाचा सोहळा आणखीनच शानदार, आणखीनच देखणा.
बोलवा की दादा त्यांना बाईक.
उत्सव ब्रिगेडचे शहर अध्यक्ष अमित भैया रोडगे यांनी ही संपूर्ण
दादा कसं वाटलं?
अगदी पहिल्यांदा आलो आम्ही मुंबईवरून सोलापूरला.
क्रिएटिव्हिटी केलेली आहे. त्यांचे देखील आम्ही खूप मनापासून आभार या ठिकाणी व्यक्त करतो आहोत.
फर्स्ट टाइम आम्ही बाहेर आलोय सोलापूरला एवढा लांब.
खरं तर कार्यक्रम कुठलाही यशस्वी करत असताना प्रत्येकाचेच हात लागलेले असतात आणि प्रत्येकाप्रतीच कृतज्ञता व्यक्त करणं हीच आपली भारतीय संस्कृती आहे आणि म्हणूनच सर्वांचे मनपूर्वक आभार.
ऑलमोस्ट सगळ्यांचे आमचे फर्स्ट टाइम आहेत. खूप बरं वाटलं. प्रवास थोडा लांबचा होता, पण प्रवासाची मजा आली ती वेगळीच होती. आणि सोलापुरात येऊन जेवढा प्रवासाने थकान झालेली, जेवढा थकलेलो तो सगळे क्लिअर झालाय. पूर्ण नवीन जोश आहे.
श्री स्वामी समर्थ अँब्युलन्स सर्व्हिसेसचं सुद्धा या ठिकाणी सोनाई फाउंडेशन आणि
सोलापुरामध्ये जोश होता तो मिसळून आणखी आम्ही जोशाने थर लावलेत.
ये
स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी आभार.
अगदी पाच एक्के उतरवलेत, सहा थर लावून पाच दहा एक्के चेंज केलेत.
अतिशय
तर आणि खूप बरं वाटतं सोलापुरात येऊन. Thank you.
thank you thank you. एक नंबर बाबा, एक congratulation thank you.
रसूल शेख यांचं सुद्धा खरं तर सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी आभार.
Best of luck guys, best of luck.
Love from Solapur.
सर्व Police बांधवांचे सुद्धा या ठिकाणी मी मनस्वी आभार व्यक्त करेन.
Congratulation sir.
अतिशय मोलाचं सहकार्य तुमचं नेहमीच राहिलेलं असतं
Bye. Love from Solapur, love from Solapur.
आमचे आमचे प्रशिक्षक आहेत, अगदी मनाने बोलायला खूप चांगला माणूस आहे.
Solapur शहरामध्ये. Solapur शहर हे खरं तर उत्सवप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं. कोणताही उत्सव खरं तर शांततेत पार पाडावा यासाठी आपण अतिशय
अगदी खूप अगदी आमच्या जेवढ्यांची सगळं आम्ही फक्त
सपोर्टिव्ह माणूस आहे.
महत्वाचं योगदान देत असता.
आम्ही फक्त उभे असतो.
त्यामुळं सर्व शहर परिसरातील पोलीस बांधवांचं सुद्धा या ठिकाणी सोनाई फाउंडेशन आणि स्वयंशिक्षा फाउंडेशनच्या वतीनं मनस्वी आभार.
बाकी सगळी जी कल्पना असते, जी शरीर रचना असते, पूर्ण सरांची असते. त्याच हिशोबाने आम्ही थर लावतो. जसे मी बघितलं असेल, एक्के चेंज केलेत, सहा थर लावून त्याच्यानंतर एक्के चेंज केलेत पाच वेळा.
ड्रीम फाउंडेशनचे काशीनाथजी फतगुणगी
जेही कल्पना ती सगळे आमच्या सरांची होती आणि सगळं श्रेय हे आमच्या सरांना जातं.
यांचेही आभार.
Oh love from Solapur sir, love from Solapur.
आमच्या कार्यक्रमासाठी सूत्रसंचालन म्हणून आम्हाला लाभलेले पल्लवी मॅडम व ऐश्वर्या मॅडम यांचं मी सोनाई फाउंडेशन.
चिंटा बाग डम डम, चिंटा बाग डम डम, चिंटा बाग डम. चांगले म्हणजे आपण चांगलेच आहे, त्याचं नाही. ह्यांना चांगले बोललो मग त्यांनी मुंबईला जाणार, मग तिथे चार लोकांना बोलणार, ते चार लोक आठ लोकांना बोलणार.
चारशे आठ, आठशे बारा, बाराशे सोळा, सोळाशे चौसष्ट.
आहे आठशे सोळा, आठशे सोळा, बारा नाही, आठशे सोळा.
हा हा आठशे सोळा. गणितात जरा कच्चा आहे, ठीक आहे.
मग असं कंटिन्यू असं म्हणजे ठाणे पूर्ण पसरते.
हा
भाई Solapur चांगलं आहे.
हा
जे सोलापूरचं नाव खराब होत आहे, भांडण करते, मावा आहे ते, पण ते ते चांगलं होत आहे.
मावा, गुटखा, तंबाखू
आणि सिम्पल अँड स्वीट Solapur होणार आहे पुढच्या पुढच्या काही वर्षात, काही पुढच्या काही वर्षात I T कंपनी आहे एकदम चांगलं होतं.
भविष्यामध्ये काही काही काळामध्ये
आता इव्हेंट झालंय, हळूहळू होत राहील.
होत राहील, होत राहील. चल बा,
आपण
सोलापूरला आपण पुढे घेऊन जाऊ सगळेजण.
चल बा, तुमचं Solapur खूप छान होतं, आम्हाला येऊन खूप मस्त वाटलं. तर आम्ही येतो आमच्या गावी, तुम्ही घ्या तुमचा निरोप. Bye bye.
Parth, Vitthal, Laxman, तुमचं घे, तुमचं घ्या. तर आम्ही सगळे म्हणजे सोलापूरला पुढे घ्यायचा प्रयत्न करायला.
प्रयत्न करू.
तर आयडीला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि घंटा दाबायला तेवढं विसरू नका.
कमेंट करा चांगलं.
कमी नाही नाही एक मिनिट, अजून एकदा, अजून एकदा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि ते बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
खत्म.
Bye bye, tata, good bye, गया.